बरं, ती पनीरची भाजी खाऊन पा जरा, नवीन प्रकार केलाय.
आता गरम आहे.
आंब्याचा रस आणि भात मस्त लागेल.
हा, मग जसं जे तुला आवडेल ते खा. फक्त खोबरं खायचं का? तुमच्यासाठी आंब्याचा रस पण बनवते आहे. कुरडाया पाहिजे का तुम्हाला?
नाही.
आम्हाला हिंग गूळ टाकलेलं थोडंसं गोड वरण आवडतं.
काय झालंय, सगळे आयटम उत्कृष्ट आले.
तो प्रकार. हा, त्यामुळे काय खावं हा प्रश्न पडलाय का?
ते आठ वाजून एकवीस मिनिटं तो म्हणतो नऊ वाजवता तुम्ही रोज जेवायला. हा पाय पुस. हे बघा, <laughs> ती पिन कुठे लावतात? डोक्याला. शंभू <laughs>
अंकुर.
कुठे गेला बॉल?
काकाला म्हणा आंबारस खा.
हा, hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, आज आहे संडे आणि आज संडे असल्यामुळे आमच्या घरी ना माझा मोठ्या काकांचा मुलगा स्वप्नील दादा आलेला आहे. तो म्हणे आज संडे आहे, आज सुट्टी आहे, तर मी आज काकूकडे जेवायला जाणार, काका काकूकडे जेवायला जाणार. जसं आमचं कसं असतं ना, आम्ही पण उठलं की आमची इच्छा झाली की आज आम्हाला इथे नाही जेवायचं, आज काका काकूकडे जेवायला जायचं. तर आम्ही पण मस्त उठतो आणि चाललो जातो काका काकूकडे. तसं त्याचं पण आज आहे की त्याला सुट्टी नेमकीच फक्त शनिवारी रविवारीच असते, त्याच्यामुळे तो म्हणे मी आज काका काकूकडे जेवायला येणार. सो तो आज आलेला आहे, म्हणून त्याच्यासाठी आज स्पेशल मेनू असा बनवला जातो आहे. मस्त आम्ही काहीतरी मस्त पनीरची भाजी बनवतोय. सो शाही पनीर सारखं असं काहीतरी बनवतोय. मस्त शाही पनीरचा मसाला पण आणलेला आहे. सो शाही पनीर, वरण भात, भाजी पोळी असं मस्त आयटम बनवले जाणार आहेत आज. सो त्याच्यासाठी तयारी चालली आहे. फक्त फरक एवढाच आहे, आम्ही कसं आहे ना साडेआठ नऊ पर्यंत जेवतो, पण त्याच्याकडे तर थोडा लवकर जेवतो, साडेसात आठ वाजेलाच जेवून घेतो. त्याच्यामुळे थोडी फास्ट तयारी करावी लागणार आहे. सो पटापट let's go. So guys, मस्त स्वयंपाक करायचा आहे म्हणून मी खोबरं किसायला बसली आहे. खोबरं आणि आपले राजे बघा काय करत असतील. राजे, शंभू काय खातोय? शंभू खातोय खोबरं. हे मी नुकतंच स्टार्ट केलं होतं किसायला, ते तो खातोय. म्हणजे आता आपण भाजी करायची नाही का? फक्त खोबरं खायचं का?
जा बाहेर जा, काका आले, काकांबरोबर खेळा.
तू काय खातो ते सांग पहिले. शंभू काय खातोय? अरे किसू तर दे, मी देते ना तुला. किसू दे. शैतान. सो गाईज, सांगितलं मी तुम्हाला आज की पनीरची भाजी बनवायची. सो मी पनीर कापून ठेवलेले आहे आणि ना मी ना आम्ही शाही पनीरचा ना मसाला आणलेला होता. हे बघा, सुहानाचा होता, पण शाही पनीर मिक्स मसाला होता. सो ते मी त्यानुसार त्याचं त्यांना दुधात मिक्स करून घ्यायचं असं त्यांनी जे जे सांगितलं त्यानुसार केलेलं आहे. आणि बाकी इथे तर प्युरी आपली नेहमीची जी आहे ती आहे. सो मी बनवते इथे शाही पनीरची जी इकडे भाजी आणि इथे काजल बनवते आहे पोळ्या. आमचा वरण भात ऑलरेडी रेडी झालेला आहे आणि इथे आमचे स्वप्नील भाऊ आलेले आहे. चापे भाऊ हाय करा. तुमच्यासाठी आंब्याचा रस पण बनवते आहे. कुरडाया पाहिजे का तुम्हाला?
नाही.
कुरडाई नको?
हो, बेबीला पण देणार आमचा रस, आंब्याचा रस. काय पाहिजे बेबी? काय खातो
बेबीचा उपास आहे.
बेबी? नाही म्हणते ना, बेबीला नाही देणार आंबा रस. ठीक आहे, बाय. सो गाईज, आम्ही ना जेव्हा जेव्हा आम्ही दोघी जणी स्वयंपाक करतो ना, एक अर्ध्या एक तासामध्ये स्वयंपाक होऊन जातो. कारण इकडे भाजी होत असते, इथे पोळ्या होत असतात, इथे वरण भात. वरण भातातला म्हणजे सग- दोघी एका वेळेस लावल्यामुळे काय झालं ना, भात रेडी झालेला आहे, वरण सुद्धा झालेलं आहे. फक्त मग आता त्याला आपल्याला उकळायचं छान हिंग गूळ वगैरे टाकून, कारण आम्हाला हिंग गूळ टाकलेलं थोडंसं गोड वरण आवडतं. आणि वरण भात असला की तूप वगैरे तर असतं. सो ते तर रेग्युलर आहे बाबा गोष्टी, काही काही गोष्टी. पण असं सांगते, दोघी गो- दोघी जणी कामाला लागलो ना की भराभर भराभर कामं होतात, एक अर्ध्या तासात कामं होतात. माझी भांडी भाजी बघा, ऑलमोस्ट एक पाच दहा मिनटं, पाच दहा मिनटात रेडी होईल. आणि शाही पनीर मिक्स मसाला आहे, त्याच्यामुळे भाजीचं नाव पण शाही पनीरच आहे. पनीरची भाजी आहे. सो असं आहे. आणि आता मी आता पनीर ॲड करते याच्यामध्ये.
उठ मग.
उठून कर ना, उठून कर. <laughs> नाही नाही नाही, एकदा जागी बसलं की बसलं. आ किती छान वाटतं आता, छान गार झालंय ना आता घर.
सुंदर.
हम्म.
तर ते आंबे काढ, आंब्याचा रस कर.
कोण झालं, ती आंब्याचाच रस करते आता.
भाजी पोळी.
झालं, सगळं रेडी झालं, सगळं रेडी झालं.
नऊ वाजतात पण.
आता साडेआठ झाले इकडे, पाहून घ्या गाईज किती वाजले.
काय राहिलंय तुझं?
आठ वाजून एकवीस मिनिटं. तो म्हणतो नऊ वाजवता तुम्ही रोज जेवायला.
तुझं राहिलं काय?
हं?
काय राहिलंय?
सगळं झालं, आंब्याचा रस फक्त ते पिते, पिळून झाल्यानंतर मी मिक्सर फिरवून देईल.
हो, काय पाच मिनिटात पाच मिनिटं.
Everything is ready.
हे कोण आहे?
मग पाच दहा मिनिटं थांबावे लागतील आता.
अरे गरम नाही काय चाललाय?
नाही, सगळं वरती आता गॅस. शंभू इकडे ये, शंभू हे बघ
अरे खाली काही नाही
हा, काय पाहिजे?
इकडे ये, लवकर लवकर ये.
हा
आंबा रस आहे म्हण, आंबा रस इथे आहे.
हा, बनाना संपवले बेटा आपण.
श आंबा रस, आंबा रस.
अगं तो बनाना म्हणतोय, संपवले आपण ते बनाना पाहिलं ना त्याने.
किती पाहिलं?
हा, बनाना संपवले बेटा आपण.
बनाना का रे बेबी, बनाना.
हा, ते बनानाचा रस करताय पियुष.
टकलू बेबी, टकलू बेबी, टकलू टकलू टकलू.
कुठली बाबू?
रुमाल काढला. हा पुसून घे, तोंड पुसून घे, हात पाय पुसून घे, हात पाय पुस, पाय पुस, पाय, हा पाय पुस. हे बघा. <laughs> आणि हात कोण पुसेल? हात पुस, हात पुस. हा असं. Good boy Shambhu. Shambhu, ही पिन कोणाची आहे आणि तू त्या बॉल मध्ये टाकली? ती पिन कुठे लावतात?
आजोबाच्या डोक्याला लाव.
डोक्याला. हे बघ, डोक्याला लावता इथे. कोण लावतं?
लाव
आणि बेबी, बेबीच्या डोक्याला, डोक्यावर टक्कल आहे, बेबीच्या डोक्यावर टक्कल आहे आणि बेबी लावते.
बेबीच्या डोक्याला लावला, आजोबाच्या डोक्याला लाव.
आणि बेबीने बॉल मध्ये टाकली पिन. का बाई पिन आता बॉल मध्ये कसं काय काढ?
काढतो तोच काढतो बाहेर.
शंभू बॉल मधून काढ बरं पिन,
निघते ती अशा हलवत हलवत.
निघते ते आलं.
काढ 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 पिन काढ.
घालतो आणि काढतो तोच काढतो.
बघा, हे बघा दिसला. अरे पडली. हे बघा, हे बघा पिन.
मॅथचे क्लासेस, बँकिंग.
ती पिन माझी आहे. शंभू घेऊन फिरतो. आणि काही काही गोष्टी शंभूच्या खेळण्यांमध्ये सापडतात आम्हाला. आमच्या ज्या वस्तू हरवतात त्या आम्ही बघतो शंभूच्या खेळण्याच्या बॉक्समध्ये, कदाचित त्याच्यामध्ये सापडून जातात बऱ्याच वेळा. आणि ही पिन आता शंभू लावतो टकल्यावर. बॉल आणि बॉल दाखव, दे बॉल, दे बॉल, दे बॉल दे. हा, बरं पिन पाहिजे, पिन घे.
ती पिन त्या बॉलमध्ये परत नाही टाकू. गेली का? गेली का बॉलमध्ये गेली? टकली माझी. हे बघा, ह्याच्या शर्टात टाकून देऊ. आज शर्ट नेमकं त्याने पूर्ण गला.
नको नको नको.
शंभू <laughs> कुठे गेला बॉल? बॉल कुठे गेला? <laughs> काढ काढ काढ
काढ काढ काढ काढ.
काढ काढ
छान छान, बरोबर बरोबर.
काढ बॉल काढ.
अच्छा काढा.
हा थांब, हा घे घे, काढ काढ बॉल काढ.
अच्छा, असे बोट घाला, असे बोट घाला, असे बोट घाल, बोट घाल.
हे आम्ही सर
हा काढ. आता सोपं झालं, आता सोपं झालं. काढ ना, आता सोपं झालं. काढ ना, बॉल निघाला. आता हा बॉल टाकू का? हा हा बॅट पण, बॅट बॉल खेळायचा आहे का आपल्याला? हा घे आणि मला बॅट दे. मग मी बॉल मारते, तू तिथे उभा राहा, मी बॉल टाकते तुला. हो चला काजू मॅडम, झालं का तुमचं? मी आता फिरवू का?
झालं थांबा. नाही, फिरवते मी.
फक्त फिरवायचं आहे ना.
हा, फिरवते ना, मग काय झालंय सगळं, फिरवते मी.
चलो हे बघा गाईज, आमची इथे शाही पनीरची जी भाजी म्हणतो आम्ही, तर ती भाजी रेडी आहे. काजू जरा भात दाखव ना एकदा, सरकवतो.
हा, एक नाही, माझ्या हात दोघंही खराब आहे.
बरं हे बाई, हे केलेलं आहे वरण. आणि आता हे जे ना याच्यात भात येतात माझ्या हातात, माझा हात इकडचा एंगेज आहे, त्याच्यामुळे मी नाही दाखवू शकत आहे.
माझे पण दोघं हात खराब आहे.
ठीक आहे.
एक मी हे करते.
सो इथे आंब्याचा रस चाललाय. आज आम्ही शंभूलाने ढेरी केली होती, बघशील तू नंतर आता. आणि पोळ्या पण रेडी आहे. अरे बेबी आली. <laughs> बेबी आईला दाखवली नाही तुझी ढेरी, तू किती मस्त दिसत होता.
बेबी, आंबारस खाणार आहे का?
आंबा रस काल त्या दिवशी माझ्या जवळ बसून बसून आंब्याचा रस खाल्ला त्याने. शंभू ढेरी कुठे आली होती दाखव आईला, ऍक्टिंग करून दाखव. इथे इथे बॉल ठेवला होता.
अजिबात. बॉल पोटाजवळ, पोट कुठे पोट?
पोट कुठे पोट? हा हेच आहे बरोबर, हे पोट आहे बरोबर.
हा, आणि बेंबी आहे का शंभूला?
अरे नको, लगे बेबी दाखवायला लागेल तो लगे दाख.
आणि काय शर्टात आहे म्हणे बेंबी.
हा छोटू फोन शंभू, त्याच्यावरती गाणं लाव बरं. बरं बाय the या फोनवरती ना दोन तीन गाणे चल. मे हुडॉन मे हुडॉन खाई के पान बनारस, दिवसभर तेच गाणं चालतं आमच्याकडे आता. सो गाईज हे बघा सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि तो मी वाढून घेतलेला आहे.
तू कुठे गेला?
वरण भात, भाजी पोळी, आंब्याचा रस. आणि आज कुरडया करणार होतो पण स्वप्नील भाऊ नाही म्हणाले म्हणून इथे दोन ताटं सेपरेट वाढून ठेवले, because Shambhu राजे असले की आम्हाला एक सगळ्यांना एकत्र बसता येत नाही.
बंद करू का मी? बंद करा.
काय
चला तो झुंपल झुंपल.
चला रे बसा तुम्ही दोघं जण,
चला, हात धुवा, धुवायचे असतील तर.
जेवायचं नाही, हातपाय धुवा, चला उठा उठा उठा, हातपाय धुवा.
अरे तुला नाही रे, तुला नाही. कोणाला सांगा, कोणाला ऐकू आता?
काय धुऊ आता?
आणि यांना हातपाय धुवून या.
एवढं जेवायला जे धुता तेच.
आणि
सगळं धुवून झालंय माझं.
नसेल धुवायचं तर बसा. तुला जेवायचं काय धुवायचं स्वप्नील?
शंभूला सांगितलं हातपाय धुवा तर तो लगेच उठून चालला.
जा ना मग पटकन उठून. ताट वाढून ठेवलं होतं, तोच चालव हात धुवायला. याचं तर काम करतो.
ये रे चल.
आपा तू इकडे सर म्हणजे स्वप्नाला बसता येईल एकदम, गाराशी होणार नाही ती.
अरे यार, त्याला आता पप्पाच्या मांडीत बसायचंय त्याला.
ये माझ्या मांडीत बस.
जा स्वप्नील भाऊ, हात धुवून ये.
कसं झालंय का काजल?
छान झालंय, मला देऊन द्या.
थांब, गरम आहे, गरम आहे, अजून देऊ नको त्याला.
शंभूला नट्टो, शंभूला
वा.
थांब, गरम असेल तर नको देऊ बरं.
नट्टो.
शंभूला नको.
आ पप्पा खाऊन राहिले आप्पा.
दे रे, सॉरी.
नको याला. हवंय का?
हा वय, असंच असतं ते.
<laughs>
पॅसिव्ह पद्धतीने केलं तरच ते पोटात जाईल, नाही तर नाही.
शंभू, इथे बस, चल. पप्पाला पण जेवायचं आहे.
चला चला
मी गाणं लावतो ना, तू इथे बस पुढचे.
सोपी काकाला पण बसायचं आहे जेवायला.
नाही.
बसा. हात धुवून आले का?
येस.
चला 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 चलो चलो. तुम्ही दोघं बसा पहिले स्टार्टिंगला, मग आम्ही बसू. भाऊच्या शेजारी बस ना.
आई ग, हरे राम हरे कृष्ण हरे देवा.
आसन लागते का? अरे, आसन लागते का?
तुला का
हा, नो.
आसन लागते का?
तांबे भरून ठेवले मी आई ओट्यावर.
गरम होतं एवढं.
स्वप्नील भाऊ, तुला बोलली कुरडाया करू का म्हटलं आंब्याचा रसासोबत, तर तू नाही म्हणतो.
हा, गरम आहे भात, खाऊ नको.
बरं, ती पनीरची भाजी खाऊन पा जरा, नवीन प्रकार केले.
भात गरम आहे.
आंब्याचा रस आणि भात मस्त लागेल.
नको.
हा, मग जसं जे तुला आवडेल ते खा, जे तुला आवडेल ते खा.
अरे, भात गरम आहे.
भात आपण खाईल ना, भात आपण खाईल. बस स्वप्नील भाऊ.
हो, तुला देणार आहे, दुसऱ्या वाटीत आणते मी आंबारस तुझ्यासाठी.
तुला भात हवाय का?
थांबा थांबा थांबा.
तुला काय हवंय?
आजी आजी थोडंसं वाटत आंबा रस द्या ना शंभूला.
चपली पाहिजे बेटा.
काजल, शा आंबा रस आण बाई, त्याशिवाय
हो ना, आणते ना.
तू खाऊ घालतो.
जेवण होऊ देणार नाही तो बाकीच्यांचं पण.
गरम आहे.
पप्पा, तुम्हाला सेकंड राऊंडला चालेल ना का वाढू तुम्हाला पण?
हो. नाही नाही. हो हो, दे. तू पडगा बोली.
वाढलाय वाढलाय, भरपूर तूप टाकलाय मी, तूप नको घेऊ आता याच्यावर. वरण वाटत लाग लागत असेल तर सांगा, मी ते आणते.
वरण आण मग.
हा ने.
काका, आंबारस पोळी खा.
थांब सांगा.
थांबा पहिलेपासून.
पोळी कशाची
हा,
काजल, दादा दा- थांबवतो गाणे,
खा बेटा?
थांब जरा.
गाणे थांबवा आणि त्याची बोलायची वाट बघा, म्हणजे त्याचा आवाज येतो. आपल्या आवाजात त्याचा आवाज येत नाही.
थांबा जरा. लिंबू, काकाला म्हणा आंबारस खा.
हा, आत्ता आला त्याचा आवाज.
आंबा रस खायला हा?
पोळी बरोबर खा.
सांग.
आंबारस पोळी खा.
पोळी खाणी.
भातासोबत खाय.
सांग.
भात आंबा म्हण, भात आंबा.
कशासोबत खाईल बेटा पोळी?
भात आंबा.
<laughs> भात आंबा लगेच.
बाय आंबा.
त्यामुळे असं सांगायचं, आंब्याचा रस आणि पोळी खा असं म्हण.
नाही म्हण, भात आंबा.
काय म्हणतो
सध्या तो स्वतःचा आंबारस घरात असतोय.
<laughs>
ती वाटीतला आंब्याचा रस संपते तोपर्यंत तो बघणार नाही वर.
शंभू? लवकर सांग, मग मी तुला आंब्याचा रस अजून देईल.
नको बघ, भातही नको,
अरे, भात देत आहे पप्पा.
भातही नको, फक्त रस.
फक्त रस.
त्या दिवशी पण तो फक्त रस खायसाठी माझ्याजवळ बसला होता.
हम्म.
ओ बेटा, अजून देऊ?
हो, देणार आहे.
अजून दे.
अ बोलली आत्या अजून दे असं म्हणे.
काय दे?
भात,
आंबा रस.
हा हा, काय बेटा?
भात, भात, भात.
बस संपला ना भात.
भात का? अच्छा, आप्पाला भात हवाय का?
ताट
हम्म.
बघ एवढं लक्ष पाहिलं का त्याचं
ताटातला संपला ना म्हणून सांग,
हम्म.
बोचरीचं?
म्हणून म्हणे अजून दे.
बोचरी म्हणे, बोचरी पप्पा म्हणतात.
आणि काकाला काय हवंय बघा,
काकाच्या ताटात काय संपलंय बघ.
काकाकडे काय नाहीये बघा.
आहे अजून आहे.
थांब ना, त्याला बोलू देत जा ना.
काकाला म्हणा घ्या पोळी घ्या. अरे बोल रे, आंबा रस खाऊ नको इतका.
हम्म.
संपला.
नाही आहे अजून.
हो, ये देतो देतोय.
हे पाय, हे पाय आंबा रसासाठी. हा आत्ता झालं क्लिअर. चला आबरी बसतीये जेवायला, आम्ही थोड्या वेळाने बसू आता. बाकी
सगळ्यात पहिले काय खाणार? एवढं वरण भात आहे, भाजी पोळी आहे, तरी पण पहिले खाणार.
आंब्याचा रस खाल्ला जाईल.
जास्त नाही आवडत मला आंब्याचा रस, पण पहिला घास तर मी तोच खाईल. कारण आंब्याचा रस
खाऊन घे, खाऊन घे.
आंब्याचा रस भात आणि मस्त लागतं.
हो का? आम्ही खाल्लं नाही.
नवी खाते आंब्याचा रस भात.
नाही बाई, ते शेवया खाल्ल्याय मी, पण मला कधीच आवडल्या नाही त्या.
नाही, मस्त लागतं. काजल, खाऊन बघ.
आंब्याचा रस आणि शेवया
आंब्याचा रस आणि भात मस्त लागते.
खाऊन पाहिल मी आज.
पुरणपोळी पण चांगलं लागते आंब्याचा रस.
पुरणपोळी खाल्ली आहे, पण ते शेवया पण बरेच जण खातात. मी कधी खाऊन पाहिलंय मी एकदा, मला बिलकुल आवडला नाही तो प्रकार.
आज काय झालंय, सगळे आयटम उत्कृष्ट आले.
हा, त्यामुळे काय खावं हा प्रश्न पडलाय का?
रस खाल्ला की रसच खावासा वाटतो.
आणि हे दादाच्या तोंडातून निघणं म्हणजे भयंकर आहे. हाय की नाही स्वप्नील भाऊ? तो कधीच असं चांगलं खूप रेअर रेअर म्हणतो.
हम्म, चला चांगलं आहे, खाऊन घ्या मग.
चला झालंय जेवण. या दोघी सासू सुना आता बसलेल्या आहे आणि आरामात होऊ द्या. स्वयंपाक अतिशय उत्कृष्ट झाला होता आज, भरपूर जेवण झालं आहे, त्याच्यामुळे फिरायला जाणं कंपल्सरी आहे. दादाला घराबाहेर हाकला, हाकला म्हणजे हाकला. तू भाजी नाही घेतली का ग?
घेतली पहिला तिला.
आरामशीर खा. हा,
हो हो, आरामात आहे आमचं.
शंभूमुळे त्यांना वर बसावं लागतं बिचारा.
आता काय करा,
शंभूमुळे ना, हा शं त्याच्यामुळे काय होऊन जातं, शंभू <laughs> असंच व्यावं लागतं आणि दोन टप्प्यात जेवावं लागतं, नाही तर आपण सगळेजण असं गोल एकत्र करून बसू शकलो असतो, आहे की नाही?
अर्धे लोक वर अर्धे लोक खाली. संभू.
राजेबा कसे बसलेत हे बा, उंदीर दिसत पण नाही असं बघितलं की. सो गाईज, आमचं छान जेवण वगैरे झालं. स्वप्नील भाऊ आत्ताच घरी गेले आणि मी म्हटलं अरे चला आपण फिरायला जाऊ फिरायला जाऊ, पण काजलचं जेवण बाकी होतं. दादा म्हणे मी माझ्या माझ्या गच्चीत फिरतोय. म्हटलं ठीक आहे चलो let's go. म्हटलं आपण एकटेच जाऊयात. मी आता थोड्या फिरायला आलेली, एक दहा मिनटं फिरेल आणि मग मी जाईल घरी.